कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तीन तालुक्याला जोडणाऱ्या खेड भरणे नाका रस्त्याच्या डागडुजीसाठी येथील सामाजिक कार्यकर्ते जलालुद्दीन राजपूरकर यांनी खेडमध्ये चक्क भीक मागो आंदोलन केले. गेल्या अनेक महिन्यांपासून खेड भरणे नाका हा मार्ग वाहतुकीसाठी अत्यंत खराब झाला आहे. ठिकठिकाणी खड्डे आणि अनेक ठिकाणी रस्ता खचल्यामुळे या मार्गावरती मोठ्या प्रमाणात अपघात देखील होत आहेत. वारंवार तक्रारी व निवेदने देऊन देखील प्रशासन स्तरावरती या रस्त्याबाबत या रस्त्याच्या डागडुजीबाबत निष्काळजी असल्याचे पाहायला मिळत आहे. कदाचित या मार्गाच्या डागडुजीसाठी शासनाकडे निधी नसावा म्हणून खेडमधील सामाजिक कार्यकर्ते जलालुद्दीन राजपूरकर यांनी भीक मागो आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार आज खेड शहरातील तीनबत्ती नाका या ठिकाणी प्रत्यक्षात भीक मागून आंदोलनाला सुरुवात केली. यावेळी स्थानिक नागरिकांचा देखील या आंदोलनाला पाठिंबा मिळालाय. नाक्यामध्ये असलेल्या प्रत्येक दुकानात जाऊन रस्त्याच्या डागडुजीसाठी बांधकाम विभागाला देण्यासाठी भीक मागण्यात आली. अनेक दुकानदारांनी देखील सढळ हस्ते प्रशासनाला देण्यासाठी भीक दिली.
भाई राजपूरकर यांच्या नेतृत्वाखाली आज भीक मागो आंदोलन झालं. या भीक मागो आंदोलनाची अवस्था म्हणजे खेड भरणे रोड डेंटल कॉलेजपर्यंत खड्डेमय रोड आहे. या ह्याची इतिहासात नोंद नाही अशा हा रोड आहे. याच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष द्यावं आणि या खड्ड्या लवकरात लवकर हे भरून घ्यावे अशी आमची विनंती आहे.
तीनबत्ती नाका रिक्षा चालक महासंघटनेकडून जो आम्ही रिक्षा व्यवसाय करतोय तो खूप त्रासदायक आहे, कारण आम्ही पॅसेंजर नेतो, त्या पॅसेंजरचे एवढे हाल होतात की अक्षरशः पॅसेंजर आमच्या गाडीतून उतरून चालत जातो, एवढी आमची परिस्थिती आहे. काय काय रिक्षावाले अटॅकवाले आहेत, काय आजारी असतात, त्यांना पण आपण नेऊ शकत नाही. आमच्यावर पण ती वेळ येते, कारण एवढी परिस्थिती खड्ड्यामय झाली की खेड तालुक्यात कुठे तुम्ही जा खड्ड्यामय खड्ड्यामयच अवस्था राहते. शहरामध्ये तर आपण कुठल्या हॉस्पिटलला न्यायचं तर हॉस्पिटलला जाऊन पण पेशंट आमच्या खड्ड्यामय होऊन त्रास देतो आणि अक्षरशः पाणी पाणी असं मागत असतो या खड्ड्यामध्ये. त्यामुळे आम्हाला खरंच खंत वाटते की आम्ही रिक्षा चालवून पण रोज आम्ही का दोन तीन चार पाचशे रुपये करतो, ते आमच्या रिक्षाला पण खर्च होतात, काय आम्हाला फायदा मिळत नाही, काही नाही. अक्षरशः आमची पिळवणूक आहे या रस्त्याने झाली. त्यामुळे शासनाने त्याचा खरंच लवकरच विचार करावा आणि आम्हाला या खड्ड्यामधून दूर करावं.
लवकर विचार भरणा नाका ते डेंटल कॉलेज यामधील जो रस्ता एकदम खराब झालेला आहे त्याची डागडुजी व्हावी यासाठी आपण प्रयत्न कर, करत असताना दिनांक बारा फेब्रुवारी रोजी आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग त्याच्या कार्यकारी अभियंता यांना एक पत्र दिलं होतं की आपण या कामी लक्ष देण्यासाठी, त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आपण पत्र देऊन त्यांना आज इथे एक कार्यक्रम आपण जनतेकडनं पैशाची भीक मागून आपण ते पैसे कार्यकारी अभियंत्यांकडे किंवा त्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे जमा करू अशा आशयाचं पत्र आपण त्यांना दिलं होतं. सदर कामासाठी, सदर कार्यक्रमासाठी आपण कार्यकारी अभियंता यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं होतं. आम्हाला त्या ठिकाणी आशा होती की कार्यकारी अभियंता या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून येतील, परंतु बराच वेळ वाट पाहून झाली, कार्यकारी अभियंता काही उत्तर नाही आणि याविषयी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतंही उत्तर आम्हाला आजपर्यंत मिळालं नाही. आमची अपेक्षा होती बारा तारीख ते चोवीस तारीख या बारा दिवसांमध्ये किमान काम चालू करतील अशी एक अपेक्षा होती, परंतु त्या अपेक्षा भंग या ठिकाणी झाला. या ठिकाणी नागरिक आणि सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभलं. आम्ही थोडी इथे भीक मागितली लोकांकडे, या लोकांनी भीक मागितली, आम्ही त्यांना लोकांना प्रोत्साहित केलं की अशा कामासाठी जर कोण भीक मागत असेल तर त्याला आपण सहकार्य करावं, म्हणून त्या लोकांनी उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी पैसे दिलेले आहेत. आम्ही हे पैसे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खेड कार्यालयामध्ये नेऊन सुपूर्द करणार आहोत, ज्याचे आम्ही त्यांना देणार आहोत, त्यांनी ते स्वीकार करावा असे आम्ही त्यांना करतो. आणि या पैशातून तरी आमच्या या रस्त्याची डागडुजी व्हावी, हा रस्ता आम्हाला वाहतुकीत योग्य वाहन चालवण्यासाठी योग्य प्रकारे त्याचा वापर व्हावा. ते या ठिकाणी व्यावसायिक असतील, इतर चालवणारे प्रायव्हेट रिक्षा व्यावसायिक असतील, इतरही गाड्यांवाले असतील, टू व्हीलरवाले असतील, महिला असतील. आता काही वेळापूर्वी या ठिकाणी या खड्ड्यात एक गाडी पडली आणि त्याच्यावर एक छोट्या मुलीला या ठिकाणी जखमी झाली मुली, तिला मार लागला, तिला ताबडतोब डॉक्टरांकडे ऍडमिट करावं लागलं. अशा याचे अपघात छोटे मोठे या ठिकाणी होत आहेत. या सर्व गोष्टीला सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार आहे. ठेकेदार काम करत नाही असं आम्हाला ते अप्रत्यक्षरित्या आणि खाजगीरित्या सांगत असले तरी याविषयी त्यांच्याकडून ठोस कारवाई का होत नाही हा एक संशोधनाचा विषय या ठिकाणी आहे. मला वाटतं की त्यात व्यवस्थित रस्ता व्हावा. आम्ही तुमच्याकडून काय मोठी अपेक्षा केली नाही. जो रस्ता आहे तो खड्डा आहे, ते खड्डे मिटवून त्या ठिकाणी आम्हाला वाहतुकीचा व्यवस्थित सरफेस आम्हाला मिळावा एवढी त्याच्याकडची अपेक्षा होती. तर परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचं याकडे दुर्लक्ष झालेलं आहे, निष्काळजीपणा आहे. या सर्व गोष्टीला सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार आहे असं आम्ही या ठिकाणी मानून या ठिकाणी भीक मागितली. जे पैसे आम्हाला या ठिकाणी मिळाले आहेत ते आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला नेऊन सुपूर्द करीत आहोत. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की ते याचा स्वीकार करतील आणि त्या पैशामध्ये या रस्त्याची डागडुजी करतील आणि या जनतेला एक न्याय देतील असं एक त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.